अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांना न्याय देण्यासाठी आज नागपुरात राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगातर्फे तक्रार निवारण जनसुनावणी परिषदेचे आयोजन करण्यात आले होते मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल कन्व्हेक्शन सेंटरला अनेक बांधवांनी या तक्रार परिषदेचा लाभ घेतला या आयोजनाचा मुख्य उद्देश शासकीय विभागाकडून किंवा इतर सामाजिक घटकाकडून होणाऱ्या अन्यायाची दखल घेऊन न्याय मिळवून देणे हा होता या प्रसंगी एका भव्य शिबिराचे आयोजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल कन्व्हिशन सेंटर येथे करण्यात आले होते या प्रसंगी बोलताना आयोगाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट धर्मपाल मेश्रा म्हणाले की समाजातील वंचित पीडित शोषित घटकांना न्याय देणे ही राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाची प्रमुख भूमिका असून ही भूमिका घटनेने घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत होते डॉक्टर बाबासाहेबांचे हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आयोग संपूर्ण राज्यात अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांना न्याय देण्याचे कार्य करीत आहे राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगातर्फे नागपुरात तक्रार निवारण जनसुनावणी परिषदेचे उद्घाटनप्रसंगी बोलत होते यावेळी नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल आदिवासी विभागाच्या अपर आयुक्त आयुषी सिंग उपायुक्त दिगंबर दिवं, चव्हाण उपस्थित होते सविता मुकेश भोडेस्वार आणि शीतल अक्षय माझ्या मनाच्या हस्ते काय माझं काही कर्तव्य आहे मला या समाजाचं काही देणं लागतं या, या भावनेतून दोनशे अठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही आरक्षित मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी महाराष्ट्रामध्ये आहेत आणि जोपर्यंत अनुसूचित जातीपासून जमाती हा आयोग वेगळा होत नाही तोपर्यंत अनुसूचित जमातीच्या साठी देखील जे आरक्षित मतदारसंघ आहेत अशा सर्व मतदारसंघांमध्ये अनुसूचित जातीचे आणि जमातीचे जे काही नागरिक आहेत त्यांच्या ज्या काही समस्या आहेत मग तो विभाग कोणताही असेल त्यांच्या तक्रारीचं निवारण व्हावं या हेतूने आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन आहे या कार्यक्रमाला त्यांचा त्याबद्दल नंतर चर्चा करू सध्या मी गबाव औषध समजतो कारण शेवटी या समाजात प्रतिमाद कर्तव्य आहे या भावनेतून मी आज बोलणार आहे आजच्या या काल सन्मान्य डॉक्टर रवींद्र कुमार सुंदर साहेब आदी श्रीमती आयुषी सिंगी विभागीय उपायुक्त आणि मी विचार करतो मी आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता आहे मी विचार करतो पार्थिव बांधवांची स्थिती आहे कदाचित त्या स्थितीतून काढण्याचं काम आम्हाला परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं असावं फडणवीसांनी कदाचित दिली नसते त्यामुळे आज मी या कार्यक्रमाचा हौस नसलो त्या भावना असतात ज्या सर्वसामान्य लोकांच्या आहेत त्याच भावना माझ्या देखील हो परंतु जेव्हा मी माननीय सी पी साहेबांकडे पाहतो ज्या सामाजिक जाणीवेच्या सामा जबाबदारीतून त्यांचं जा जे कामांना हात लावत अनेक गोष्टी हाता वेगळ्या केल्या अनेक समस्यांवरती समाधान शोधण्याचं काम केलं आणि आज जेव्हा दिसल्या की त्यांना ज्या समस्यांना सामोरं जावं लागतं जेव्हा जाणी पाहिली तेव्हा मला आज पहिल्यांदा असं वाटलं की स्वीकारलं पाहिजे की मी या कार्यक्रमाचा होस्ट आहे आणि त्याच भावनेतून आज मी आपल्या समक्ष उभा आहे आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो कार्यक्रमात क्रमाला बराच दूर झाल्यामुळं आणि सगळ्या लोकांशी मला वैयक्तिक भेटण्याची आवश्यकता असल्यामुळे I